एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर.
त्रेसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर. हे दोन आहे ना?
काय बघायला पंच्याहत्तर झाले आता. एक रुपये बोलतील ती.
बावीस शहात्तर ना?
कधी घेऊन टाका, तुमच्याकडे येऊन जाईल. बावीसशे पंच्याहत्तर रुपये शेठ, बावीसशे पंच्याहत्तर रुपये. नमन भाऊ पंच्याहत्तर, नमन भाऊ शहात्तर, सत्याहत्तर, बावीसशे अकरा, बारा, वीस, एकवीस, पंचवीस, बावीसशे पच्चीस एकदम बावीसशे पच्चीस रुपया केडे. पंच्याहत्तर नमन भाऊ शहात्तर, सत्याहत्तर भाऊ ऐंशी. बोलते का? ऐंशी, एक्क्याऐंशी. बोला बोला बोला. नमन भाऊ एक्क्याऐंशी फिक्स आहे.
माहिती आहे.
हा माहिती नाही, काही ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी आले नमन भाऊ, वाहून घ्या.
ते दोघांचे त्र्याऐंशी.
सत्याऐंशी, अध्यक्ष सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आले नमन भाऊ.
बावीस सत्तर करा.
ओ माऊली बरोबर बंद झाला. हो, अठ्ठ्याऐंशी झाले. एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, तेवीसशे एक रुपये, तेवीस दोन पाच रुपये, तेवीसशे सहा सात रुपये, तेवीसशे आठ दहा रुपये, तेवीसशे ग्यारा पंधरा.
कर तेवीसशे. दोन कर. सहा कर. आठ कर. अकरा कर.
बोला तेवीसशे पंधरा. बोला जरा. प्रीमियम आहे, प्रीमियम सुपर क्वालिटी. तेवीसशे पंधरा बोला का? नाही तिकडे पंचवीसशे पंधरा बोला. तेवीसशे पंधरा एकदा सोळा, तेवीसशे सोळा, हा सतरा बोलायचं कोणा?
सोळा झाले यांचे.
तेवीस सतरा एकदा, तेवीसशे सतरा रुपये पीटी हायस्टी हुंडा गेला. बावीस साठ
एक्क्याऐंशी कर रे याला.
प्रत्यक्ष पंच्याऐंशी करते का?
माल काय नव्वद कर.
नव्वद, नव्वद बोलायचं का? एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, तेवीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, तेवीस सात.
एक, तीन, पाच, सात.
नमन भाऊ बोलतो तेवीस सात झाले. तेवीस सात येतो तेवीसशे सात रुपये पीटी. तो पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साडे एकसष्ट, पासष्ट, साठ, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, एकवीसशे रुपया, एक रुपया, एकवीसशे दोन रुपये, एकवीस तीन चार रुपये, एकवीस पाच सहा रुपये, सात आठ रुपये, एकवीसशे नऊ, एकवीसशे ग्यारा, एकवीस बारा, एकवीस बारा, तेरा, एकवीस चौदा, पंधरा, एकवीस सोळा, एकवीस सोळा, बरोबर का भाऊ? सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पच्चीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, एकवीसशे पस्तीस रुपये नमन भाऊ. एकवीसशे सोळा रुपये तीन नमन भाऊ. बावीस सात आठ रुपये, बावीसशे नऊ दस, बावीस ग्यारा बारा, बावीस तेरा चौदा, बावीस पंधरा सोळा, बावीस पचास, बावीस एकावन्न, बावीस बावन्न, बावीस त्रेपन्न, बावीस चोपन्न, बावीस पंच्याहत्तर, बावीसशे पंच्याहत्तर एक दो, बावीसशे पंच्याहत्तर रुपये तीन कॅडे.
छप्पन, एकसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, बावीसशे अडुसष्ट, हा बावीसशे अडुसष्ट एक दो, बावीसशे अडुसष्ट प्रतिशत, बावीसशे अडुसष्ट आली. नमन भाऊ डबल बोलायचं का? पंचावन्न, बावीस पंचावन्न, छप्पन, बावीस सत्तावन्न, अठ्ठावन्न, बावीस एकोणसाठ, साठ रुपये, बावीस साठ आली इकडे बाबा. बोला. हा बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सत्तर झाले. बावीसशे सत्तर पिढे बावीस सत्तर घेऊन टाकू. नमन भाऊ खाता. बावीस पन्नास, बावीस पन्नास,
तिकडं पाहिजे. एकावन्न.
एक्कावन्न, बावीस एक्कावन्न, हा बावन्न झालं ना? बावन्न बोला. बावीसशे बावन्न रुपया, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट तुमचे बासष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर.
नाही, त्रेपन्न, पंचावन्न, एकसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, सत्तर, बहात्तर, चांगून चांगून
बरं का पाहिजे पन्नास करू का?
एक
काय खेळायला एक एक रुपये बावीसशे एक.
हे कर चाळीस आपले
आता करू पन्नास, एक्केचाळ, पन्नास, बावीसशे पन्नास.
कर कर आपले पन्नास. तू उकरून दे रे बाबा. हो चला हो.
छप्पन.
छप्पन सत्तावन्न साठ रुपये एकसष्ट पासष्ट पाचशे पासष्ट रुपया सहासष्ट.
ए सात कर रे पासष्ट कर.
हा हा तोच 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 तोच.
काका तुम्ही साईडला होऊन जा, टेन्शन घेऊ नका. तुमचं माल तुम्ही नका अवघड करू खाली या. आमचा माणूस आहे, तुम्ही काय लोड जास्त दाखवू का?
एक उडी मार.
बावीसशे पासष्ट नमन भाऊ बावीसशे पासष्ट झाले.
मग
पीटी एकवीस सत्तर
नाही, मी ऑप्शन मध्ये फोन करू का तुमचा?
एकवीस सत्तर एक दो एक हजार पंच्याहत्तर बावीसशे रुपये एक रुपया बावीस पाच सहा रुपये बावीस सात दहा रुपये बावीस ग्यारा बारा बावीस तेरा चौदा बावीस चौदा
एक सत्तर बावीसशे कर पाच कर सात अकरा तेरा कर पंधरा सतरा
बावीस पंधरा सोळा बावीस सतरा अठरा बावीस उन्नीस वीस रुपया बावीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस बावीसशे चोवीस झाले. बावीसशे चोवीस एक दो बावीसशे चोवीस रुपये केटी खालून येईल खालून काढले सगळं. एकवीस साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस रुपया. तीन नमन भाऊ.